सिमेंट भरल्यावर ह्या दगडाची मजाच गेली. हा? आता हे बघ, इथं हे झालं, इथं. सुरुवातीला काय हे काम काय झालं? बोलले डॉक्टरने
नाही दादा, तुमच्यापर्यंत आमची भेट कधीच नाही, कधीच नाही.
अगं
मला
अरे काम
अजितदादा बीडमध्ये आले, कधी ते मुंडे आणि मराठा आंदोलकांच्या मध्ये अडकले, तर कधी त्यांनी मंदिराची पायरी पाहून कंत्राटदाराला धारेवर धरलं, तर कधी थेट खिडकीकडे लक्ष गेल्याने ते पेटलेले पाहायला मिळाले. पहा, अजितदादा बीडमध्ये आल्यानंतर त्यांचं झापाझापीचं सत्र कसं सुरू होतं.
सिमेंट भरल्यावर ह्या दगडाची मजाच गेली. हा? आता हे बघ, इथं हे झालं, इथं. सुरुवातीला काय झालं, सगळे त्यांनी
इंजिनियर नवीन मॅच जमणार नाही, सगळ्याला सगळा नवीन दगड लावा,
नाही. चॅनल आहे.
नाही नाही साहेब, बरं ठीक आहे.
मोबाईल पण तरी देखील तुझी माझी घरी अजिबात चालत झालेली नाही.
ठेवायची. नाही नाही.
आपल्याला आपण हे काम काय झालं? बोलले डॉक्टरने अच्छा,
सारासारी.
बदली करणं काय मी कुणाला तरी बदली करणार नाही. मला एक 5-6 जण पाहिजे, 5-6 लोकांना बदली करणं पाहिजे. आम्ही उभी लागायला काय अर्थ आहे?
पण दादा, आम्ही एक 20 ते 25 वर्ष झालं ही ड्युटी करतो. आम्ही एवढ्या तरुणाचा धडा दिलाय आणि तुम्ही एक माझा एक काळजातला तुकडा आलात, म्हणून मला तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही दादा माझ्यासाठी एवढं परवानगी करून माझं काम करा. हे माझं दुसरं काहीच म्हणणं नाही.
आता तुम्हाला पगार
पगार आम्हाला 16,000 आणि रिटायर झाले आमचे, ह्याच्यातले फक्त 150 लोक राहिले, बाकी काही प्रश्न नाही दादा. तुमच्यापर्यंत आमची भेट कधीच नाही, कधीच नाही.
अगं
मला
अरे काम की आम्ही लोकप्रतिनिधी, जनतेचे सेवक आहोत. आमच्या वेळेस कुणालाही त्रास होता कामा नये ही आमची काळजी, आम्ही काळजी घेतो. परंतु इथं अजून यांना माझ्या कामाची सवय झालेली नाहीये, हळूहळू होईल.
त्यामध्ये मी त्यांना सांगेन, आता जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, SP सगळ्यांनी याची नोंद घ्या. मी इथं कुठंही व्हिजिट द्यायला जातो त्यावेळेस आपल्या व्हिजिटमुळं तिथल्या पेशंट लोकांना, तिथल्या नागरिकांना, तिथल्या सर्वसामान्य माणसांना कुणालाच त्रास होता कामा नये.
कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये काल देखील परळीची मारहाणीची घटना समोर आली होती.
दादा, तुम्ही कार्यकर्त्यांना देखील झापताय, चुकीचं काम करू नका म्हणून, मात्र
थांबायचं नाव घेत नाही गुन्हेगारी.
त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या बद्दल मी ताबडतोब त्यांच्याशी चर्चा केली. त्याच्यातले 6 लोक आतमध्ये टाकलेले आहेत. त्यांना जो काही कडक मकोका वगैरे लावण्याच्या करता जे करावं लागतं ते पण केलं जात आहे. त्याच्यामध्ये अजून 2-3 राहिलेले ते पण पकडायला सांगितलेले. आता हे करण्याच्या मागं काय कारण घडलेले त्याच्याही खोलात जायला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं जे वागतात त्यांना जात पात धर्म काही नसतो. ही विकृती आहे, ही गुंड प्रवृत्ती आहे, ती आपण ठेचलीच पाहिजे, तिच्यावर एक वकूफ बसवलाच पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय, आम्ही पण लक्ष घातलंय. काही सूचना पण जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलेल्या आहेत. आज पण त्यांना डीपीसीच्या निमित्तानं जो काही निधी लागतो त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातनं तोही आम्ही त्यांना मंजूर केलेला आहे डीपीसीने.
साहेब, दादा दुसरं एक माणसं म्हणणं आहे.
खाली यंत्रणा बदला दादा पूर्ण.
निवेदन घ्या ना. निवेदन कुठे? इकडे घ्या, घ्या इकडे,
काय
इकडे ना.
हा ऐका, ते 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 पण आपण करू, ते पण मला आठवण करा. जसं आपण मध्ये पाकिस्तान पोलीस परिस्थिती झाल्यानंतर काही लोकांना वातावरण कडक भरा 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 आणि काही काहींना तर बॅनच केला. तसं इथल्या संदर्भात तो अधिकार आपल्या राज्य सरकारला आहे, आपल्या पोलीस खात्याला आहे. आपण साहेबांशी पण बोलू आणि त्या साहेबांच्या पण अधिकाऱ्याला मी सूचना देतो की या अशा प्रकारच्या केसेस काही जण काय करतात, अशा प्रकारे सोशल मीडियाला क्लिप टाकायची आणि त्याच्यातनं काहीतरी व्हायरल करायची आणि मग एखाद्याच्या मनात काही नसलं तरी त्याच्या मनामध्ये यायला सुरुवात होती आणि त्याच्यातनं त्रास होतो तो आपल्या कायदा सुव्यवस्थेला होतो, आपल्या पोलीस खात्याला होतो, सरकारला होतो. मग कॉमन मॅन असतो त्यांना असं वाटतं की राज्यकर्ते करतायत का नाही करतायत, काय चाललंय यांचं, असं करून आम्हाला पण त्याचा दोष त्या ठिकाणी येतो. म्हणून हे दोन्ही तिन्ही मुद्दे त्यांनी मी सांगितले मकोका.
तर रोखठोक स्वभावाचे अजितदादा स्पष्ट बोलतात, त्याचाच प्रत्यय बीडमध्ये आला. मंदिराच्या पायरीचं काम सुरू असताना कंत्राटदाराला धारेवर धरलं. त्यानंतर शासकीय रुग्णालयात खिडकीला काच नसल्याचं पाहून त्याची विचारणा केली. त्यानंतर एका महिला कर्मचाऱ्याची समस्या ऐकून घेतली, आंदोलकांना भेटले आणि शेवटी पत्रकारांनाही सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. हे सर्व त्यांच्या बीड दौऱ्यात पाहायला मिळालं. अजित पवारांचा बीड दौरा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.